राष्ट्रपती भवनात झालेल्या शानदार सोहळ्यात माजी राष्ट्रपती व्यंकय्या नायडू, सुलभ इंटरनॅशनलचे संस्थापक कैलासवासी बिंदेश्वर पाठक, भरतनाट्यम नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम यांचा पद्मविभूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला. याशिवाय ज्येष्ठ अभिनेते Mithun Chakraborty, गायिका उषा उत्थप, माजी राज्यपाल Ram Naik, उद्योगपती सीताराम जिंदाल यांचा Padma Bhushan पुरस्काराने सन्मान करण्यात आलाय. दोन हजार चोवीस मध्ये एकूण एकशे बत्तीस मान्यवरांना पद्म पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यात पाच जणांना पद्मविभूषण, सतरा जणांना पद्मभूषण आणि एकशे दहा जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. यात तीस महिलांचा समावेश आहे. आठ परदेशी भारतीयांचाही यामध्ये समावेश आहे. तर नऊ जणांना मरणोत्तर पद्म जाहीर झालाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.